So, नमस्कार, आमें आमें जे, दोर तो नमस्कार आम्ही एक मुद्द्याची खबर आज घेऊन असा सध्या आता असा आम्ही सावड्ड्या मतदारसंघात आणि इलेक्शनाचे जे झेडपी इलेक्शनाचे वारे जे नेटान चाललेले असा सगळे पार्ट्या वटेन डोर टू डोर कॅम्पेन चालू असा सो आम्ही एक मुद्दे घेऊन की फाटी दोन तीन दिस फाटी एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो कडेन मेळो ते आमक जे मेळो ते आम्ही आमच्या ज्या चॅनलाचे घातलो आणि ह्या चॅनलाचे सुमारे म्हाका दिसता साडे चार ते पाच हजार ते येल्या आणि वेगळ्या वेगळ्या भागांनी त्या व्हिडिओचे खूप चर्चा करून तो विषय जो असा हो लोकांक आवडलो जेणेकरून लोकांनी चर्चा केली जायते लोक मेळ्ळे हो विषय सारखो असा जेणे घेतलं त्याचे नाव घेताले लोक सो आम्ही खास करून ज्या आम्ही मेळपाक गेल्ले आसा आमचो गौतम भंडारी आमचं काँग्रेसचो पुढारी गौतम तुमचे डेजिग्नेशन जे सांगचे नमस्कार माझे नाव गौतम भंडारी हा पीसीसी डेलिगेट म्हणून गोवा काँग्रेसी काम करता आणि प्रोटेस्टाक एजिटेशनाक हा पार्टिसिपेट जाता आणि मतदार मतदारसंघात गेली वीस बावीस वर्सां हा काम करता आणि काम करता असताना हाय जे पण पक्षाची काम आहा ती लागितल्यान पहिले कडे असा जे कोण बीजेपीचे कार्य कशे केला ऑर्गनायझेशन कशे उभारला काँग्रेस पक्षाचे कशे उघारला हे सगळे म्हाका हेची पुरेपूर माहिती आहा आम्ही ल्हान असताना हेजेर लक्ष दिवन सारखे आणि खुबश्या लिडरांनी खंयचो खंयचो पक्ष उभारला ती आमकां माहिती आहा गौतम भाई आयज आम्ही खास करून तुझे वांगडा एक चर्चा करपा खातीर येयला फाटी तुम्ही जो एक तुम्ही माय बायट दिल्ली एक व्हिडिओच्या माध्यमांतल्यान आनी तितून भितर तुमी आदलो आमदार जो जावन गेल्लो आसा ते उलयले कारण तो आता खरी इंडिपेंडंटाक सपोर्ट करता मुद्दा किती आसलो आणि इतर सारखे नेटान उल कारण किती असं पण कसे आता एज अ पर्सन डब्ल्यू पीडब्ल्यूडी मिनिस्टर आम्ही तेका रिस्पेक्ट करतात एज अ पॉलिटिशियन म्हणून आम्ही ते रिस्पेक्ट करची इलेक्शन त्याच्या पुढ्या खूप फटवले आम्ही जे पक्षान कॅन्डिडेट दिले तेका कॉम्प्रोमाज करून आम्ही तेका जेव्हा बीजेपीन जे घात केला त्यांना आम्ही तेजे बरोबर खंबीरपणान रावले आणि हा पर्सनल हा संकेत भंडारी खुपशा लिडरा फुडले आम की आम्ही हेका सपोर्ट करता की खरी मुखार घेऊन वैतला एक विश्वास पडलो की दीपक पावसकर मुखार घेऊन वैतलं म्हणून आम्ही ते पटले आणि तेजी एक पर्सन म्हणून पहिलीच्या वळखतात एक व्यक्ती म्हणून तो बरं मनीस पण तेजे एक एक पॉलिटिकल एंगल पळतगीर आमक खुबशे डिफरन्सीस त्याचे भितर दिसपाक लागले की आम्ही एक निष्ठावान कार्यकर्ते आनी, तेज आनी तो ते भितरले जे पण एम पी इलेक्शन जो कार्यकाळात तेणी पण परत बी जे प्रवेश केला तेन्ना आमकां एक सडनली धक्को बसलो की आम्ही हेक लागून तरी मुखार सरले आनी तो तरी स्टँड घेवन रावपाक तयारी ना परत बी जे आमी खंय तरी ते लिडरशिपी बरोबर रावन आमची जे पॉलिटिकल करियर आहा ते तरी डेंजरा वतले हे आमी आम्ही तरी त्याच्या फुड्याच्या मी सैडिक आनी गौतम बाषय काढला एमपी इलेक्शनाचो ज्या जेन्ना तेज्या वांगडा रावले म्हणता बावीसांच्या इलेक्शन हा जे एमपी इलेक्शनाक बीजेपीक आपणे प्रवेश केला म्हणून घराडे सीएम येलो आणि त्याचं हे झाले तु वेळार तुमकां त्यांनी कॉन्फिडन्स घेतले की आपूण परत आमकां त्यांनी एक कुस्कुटाची वॅल्यू सुद्धा दिसले एटलिस्ट एक फोन पण आसा तेका लागून आपूण मातसो हे जाता तेजे पयली आमी कॅप्टनाक तेंचे घरा कडेन व्हरोन मेळोन बी हाडलो सगळे आमची बसप बी जाल्ले कॅप्टनाक तेणे एक धीर दिल्लो आनी सडनली परत सीएम येतगीर तो परत गेलो ते एक म्हाका अजापाची गजाल दिसली आता जेन्ना जेन्ना तुमचो आमी व्हिडियो जो आमचे चॅनलाचेर घातलो तेन्ना खुबशे लोक आमकां बाजारान मेळ्ळे लोकांचे अशें म्हणणें आसा की दोन हजार बावीस ते आज मेरेन हेजो खंय आतां ना पता आसलो हो खंयच ना बरोबर किले विषय असल्या सुद्धा तो तरी घेवपाक ना स्वतः आपले कार्यकर्त्यांचे सुद्धा फोन तणे घेवना स्विच ऑफ येताले मोबाईल असे लोकांचे म्हणणे आसा सो अशा असताना जे इलेक्शना तो डायरेक्ट आता झेडपी इलेक्शना भार सल्लो आणि तरी इंडिपेंडंटाक सपोर्ट म्हणटा सो ही आमची जी मतदारसंघाची बारीक जनता असा त्यांचा विषय असा की हे घेतला काय किती हो इलेक्शना येवन आमकां वोट मार म्हणटलो आता झेडपी इलेक्शन झाले उपरांत सत्तावीसांत <coughs> आमदारकेचे इलेक्शन त्याच वेळार येतलो तो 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 कि काय किती असं लोकांना प्रश्न पडतो तुम्ही किती म्हणता पण कसे असतं लिडर म्हणतो कसं असता एक एक पक्षाकच काम करून वता mm. ते मागी कसले सुख जो दुख दू एक पक्षांक राहत आणि कॉन्स्टिटुंसी एक बरी डेव्हलप करू शकता एक पक्षा राहतो वेगवेगळ्या वेग वेग पक्षांक काम केलं काय जात कितें मेंटलिटी हे जाता आणि वेगवेगळे वेग कार्यकर्ते मेटा ते वेगवेगळे वेग कार्यकर्त्या फुड्या तुम डिस्कशन आसतना तुझी तकली स्थिर उरना तू ख पक्षा कारणान तुका सारखं का एक ट्रॅक वचपाची एक वाटचाल मेळटा त्यांना मेन म्हणल्यार ह्यांची एं, मेंटेलिटी कशी असा एक पक्षान रावना हे फक्त सारगे हे पक्ष नाका सारगे हे लोकांनी समजून सावडे सावड्डे संघाच्या लोकांनी एक आयज सोशल मिडिया असा आणि बाकीचे वेगवेगळे आज लोक बेकार राहून सोशल मिडिया समके ऍक्टिव्हेट हा प्रत्येक ट्रक ओनर जो जो शिक्लो मनीस तो बी आयज एक कार्यकर्तो सोशल कित्याक कियां काम ना फक्त हे पॉलिटिशियन दिसभर रात पात पण <laughs> आज खंयच्याय वटेच्यान पॉलिटिकल मनीस त्यांना फोटोपास शकना आज सगळे भुरगे शिकलेले आहा सगळ्यांना कळटा ना पहिली वेगळे प्रचार करचे पडटाले आता ते आमक लोक लोक जाऊन सांगता की हे सारखे ना की आम्ही हे रेग्युलर पयत म्हणून व परत एमजीच्या एकदा गेल्लो आता परत आणि एकदा वचपची तयारी खरी चालू आहे म्हणून हे ते लोकांकडल्यानं ऐक येत आणि मेन कशे आ जन तू लिडर म्हणून ववरता ते लोकांच्या टचान असा मदीं तूं दोन तीन साडे तीन वर्सां गायब जालो आनी तेन्ना लोकांची जे ट्रक ओनराचे इशू आसात शुगर फॅक्टरीचे इशू आसात मागीर दुधसागराचे ते आमगे टूल्स एण्ड ट्रॅवल्स आसा आमचे ते जी जीपवाले तेंचे इशू जी आसा थंय तूं खंय तरी पार्टिसिपेट जावपा जाय आसले तेन्ना तुका लोक कितें म्हणटा हो खरेंच खंय तरी कॉन्स्टिट्युएन्सी डॅवलॉप करपाची विचारान येयला खंय तरी बरें करतलो ह्या विचारान आमदार जे थोडे कितें वायट करता तेजेर तो तरी आवाज करता म्हणजे लोकांक एक कॉन्फिडन्स येत कित्याक फाटली इलेक्शनात तुझ्या बरोबर लोक रावले। तो रिजल्ट राहले सारखे तुवें लोकांक कॉन्फिडन्स घेतले लोक तुझी तुजी उतरां मान दिवन तुझ्या बरोबर रावले त्याने विश्वासघात केला लोकांचो आणि लोक आता जालां लोकांक सद्याक काम ना लोकांक खंय तरी कोण लिडर जायो हे लिडर अशा रावल्यात पण थोडे लोक जे आसा फक्त त्यांनी फाटली डब्ल्यू पीडब्ल्यूडी मिनिस्ट्री मेळ्ळी त्यांना थोडी लोकांची काम केली ते आशेन थोडे लोक रावल्यात असे लोकांक थोड्यांक मनीसपण असा त्या मनीसपणाचेर लोक रावल्या असे ना की सगळे तेजे बरोबर असा म्हणून लोकां खूब खूप कडेन असा हे बीजेपीन खूप लोकांना त्रासा वाढले कडे आता असे सिच्युएशन असा असे ना की मॉब घेऊन तू लोकांना कॅम्पेनिंग गेलो त्या वोटरांचे तू अटॅक केल्या भाषे करता इतलो मॉब घेऊन तू कन्व्हिन्स करपाची तुका हे असपा जाय आणि गौतम बाब आम्ही पळता की फाटले जेव्हा झेड पी इलेक्शन झाले तेव्हा तुमक तिकीट मेळली आणि आम्ही पळताले की तिकीट मेळ्या उपरांत तुम्ही ते डिफीट झाले उपरात तुम्ही खर घर बसले ना तुम्ही आम्हाला दिसून येतात की वाटेर कितलेशेच तुम्ही विषय घेताले रस्ते सारखे ना किंवा डेंजर असा आणि तुमकां आमी कवरेज दिल्या सो so, अशें आसतना तुमी तरी लोकां मदी दिसता आतां हो मनीस जेन्ना इलेक्शनाच्याच वेळार येता हेजे लोकांनी कितलो विश्वास दवरपाचो की तेगे आयकोन वोट करपाचे ना <laughs> <ता> म्हाका जाल्यार <भागदले> दिसता <laughs> लोकांनी लोकांनी हेजेर आजून मेरेन वीस तारीख के टायम आसा आयज <laughs> आयच्यान आए, चालू करपाचे हेजेर विचार करपाचो जो <laughs> कोण पक्षा खातीर आसा आनी कोण सावड्डे कॉन्स्टिट्युएन्सीक जी थोडी दादागिरी चालल्या वोटरांचे थोडे दबाव येतात ते तर काबार करतलो जाल्यार खंयचो पक्ष त्यांना सालवार करतलो हे लोकांनी चिंतपाक गरज आसा आणि आम्ही खास करून नॅशनल पार्टीचे कार्यकर्ते आमचं पक्ष पक्षा आम्ही पक्षापेक्षा न्हू आनी आणि पेक्षाय व्हडली न्हू आणि जेन्ना हे पळय लोक येवन लोकांचे दबाव घालतात आमी लोकां फुड्या खंबीरपणा उभे राहतले जे कोण पय कोण प्रेशरायज करतात वोटरांचे खंबीरपणा उभे राहतले मतदार मतदारसंघात आम्ही कोणाक को बळी पडपी कार्यकर्ते नू आम्ही एक पक्षाचे निष्ठावन कार्यकर्ते थोडेशे आम्ही बिजनेसाक सेक्रिफायस करून पक्षा लागून खूप काम केला आम्ही तिथून वस बिझनेस करपाची मेंटेलिटी आयज बरेन ना आम्ही ग्राहक आणि कुड्ड्या जग भिवपी कार्य कार्यकर्ते हय गौतम बाब आमके ह्याच बिझनेस मल्ड्याचे एक याद जाता की आम्ही कडल्यान आता ह्या दिसा आयकला तुज्या व्हिडिओ उपरांत आयकला की हे सगळे तरी ट्रान्सपोर्टेशन करपाची तयारी असा आणि लोक असे उलयता की असे जे ट्रान्सपोर्टर जे अस ट्रान्सपोर्टर मुद्द्याचे किती ट्रान्सपोर्टर जे इलेक्शनात रावता हो तो खरी आपलो खरी फायदो रावता ज्याचं काहीच ना ट्रान्सपोर्ट बिझनेस ना काय खरं खर खातीर काम करतले ह्या विषयाचे कसे पळता तुम्ही ट्रान्स्पोर्टाचे जे बिझनेस पळत त्यां असा जी लिडरशीप तुम्ही तरी सावडे मतदारसंघाचेच तुम्हाला खबर आसा जेन्ना बावीसांक इलेक्शन झाले त्यांना कोण जनरल कोण मनीस आमचे ट्रान्सपोर्टर असले त्यांनी कोणे ट्रान्सपोर्ट केला तर तुम्ही पळला पळल ना ट्रान्सपोर्ट कोणी केला त्यांचे नाव घेना तुम्ही पळयतात आयजी जे लिडर असा त्यांची बी तीच गत ते कोण कोणा कौन ट्रान्सपोर्ट लायतात जेन्ना काँग्रेस गव्हर्नमेंट आसलो तेन्ना बीजेपी वाला ट्रान्सपोर्ट करतालो आणि काँग्रेसवाला करतालो कर त्यांना धंद्याचे कोण के येणार इलेक्शन झाले टॉपिक काबार त्यांना सगल्यालो एक करून ते सगळे आपण खावचे हे केना चित्र सारखे आणि हे दोन हजार बावीसांक खूपशे झाला सतरा ते बावीस सतरा ते बावीस पैदाले हे ट्रान्सपोर्ट जे ट्रान्सपोर्ट करपे लोक असले थोडा लोकांना प्रसाद देऊन बाकीची जी सगळी पण हे असा जी मलाय आणि सगळी ते मिक्स सगळे ते सगळे कोणी खाल ते तुला खबर असा सारखे आणि खंय तरी ते मुखार मायनिंग थोडे जावपाची सिच्युएशन ती तयारी ती तयारी दिसता चड करून कित्याक आता तो टाइम येवपा हो आसा मायनिंगाचो हे लोकांचे जे पळय जे इश्यू आह ते सॉल्व्ह करपाची हे तयारी ना हे फक्त आपलं काय तरी फायदो असे दिसता असे दिसता कित्याक तू एक पक्षा रावून काम करना पक्षा खातीर काम करता जाल्यार तू एकच पक्ष आसपाक जाय हो। नाल्यार तू दोन तीन पक्षा वचून लाग की कोणाक तूं सालवार करपाक वयता आमकां तें इम्पोर्टंट आहा न्हू अशें आहा हे सावड्डे कश्टांची खुबश्यो मायने आहा गौतम बाब तुमी तुमचो टायम काडलो म्हण खरेंच तुमकां देव बरें करूं म्हणटा कारण खुबशे विषय जे लोकांना समजपचे असा हे लोक समजतले आणि तुमच्या माध्यमातून आम्ही मुद्दम जाणून घेऊ खरेच बरे काम करता कारण खो ना खो मुद्दो घेऊन तरी मुखार हे जे मनीस आहात हे फक्त आपल्या कामापुरते यूज करता असे लोक लागलेले असा सो परत एक तुमचं देव बरं कर म्हणतात कारण थोडा थोडा टाइम काढलं म्हणून सो हे जे असले आमचे गौतम भंडारी काँग्रेस पक्षाचे फुडारी आणि हेणी बरेचशे मुद्दे सुद्धा खुबशे मुद्दे कितें डेंजर जावं आनी कितें लोक थंय जे जेन्ना आवाज करपाची करताले आनी आणि त्यांना कवरेजूय दिल्या फाटी सो तुम्ही पळयत राह आवाज आमचो आनंदे सांंदेस सावड्डे